नवा फड, नवा नव्या फडात आलात आता आम्ही. कसला आहे काय माहिती, चांगला आहे का कसला आहे काय माहित. फड झेंडे दिसायलेत माय लांबून तर झेंडे. हे फाडा असून का बांधायला फाडाला सगळे झेंडे दिसायले बाई मला तर वाळलेला दिसायला ऊस. टमाटे टमाटे रे टमाटे. हो बघ ना, बारीक बारीक आहेत की त्याचे लुस्कान. आता आम्ही फडात, ही बघा आमचा फड आहे, हिव लयच भारी आसरालाच फड आहे, ऊस आहे भारी आहे, पण चांगला आहे. त्याच्यापेक्षा सावली लय भारी आहे बघा ही कसली सावली पडली. वा वा वा, मस्त सावली पडली सावली. पाणी नाही कुठंच. लावा लावा फोन लावा मग. मला वाटलं ते वाटत तेच बागादार आहे काय की मराठी बोलणार.
कोणता नाही
त्यो किती एकर आहे दाजी?
पाऊण एकर.
तरी मा पाणी आणा, पाणी बसू नका, ते दाजी आणाय गेलेत पाणी. अगं सांगा पोरगं लय रगिले या. आले आम्हाला सुट्टी, साडेसहा वाजले की सुट्टी आम्हाला. सकाळीच गेलं भरून, आता झाला अर्धा छकड्याचा माल. आमचे माणसं गेले पळून अर्ध्यातून राहिले दहा दिवस. आता दहा तारखेला आमचा पट्टा पडणार आहे आणि दहा दिवसासाठी आमचे माणसं गेले पळून आणि आम्ही राहिलो आता तिघ जण काम करायला, तिघ जण तोडायला आणि दोघी जणी बांधायला आम्ही फक्त, माझी दीदी आणि मी आणि हे दोघं आणि प्रेम. प्रेम तर माहिती आहे तुम्हाला, कधी काय व्हिडिओ मध्ये येत नाही काय नाही, त्याला नका वाटतं व्हिडिओ मध्ये. बघ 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 सोन्या बघ, लाकडं वाळलेलं आहे तुला काढ म्हणलाय सरपण. आपल्याला सरपण नाही बा, काय का खाली सरपण हा आले होते शेकडो दिले तो.
हा.
अब हा माझ्या सरपण पडतंय का?
नाही.
बघा रोड करून घेईन ना नीट.
ट्रॅक्टर आहे ना ओढायला ते.
हो बाबा, वाटत तर खाली जातात काय की आम्ही.
नाही ओढले की दोन
बघा हे वाटत
वजन
सोन्या उद्या ते काढ रे सरपण. चला तिथं पण आहे रे, इथं पण आहे रे. टाकू द्या ना मला एवढा फाटा.
नाही जाणार आहे.
सरपण नाही रे, सरपण नसल्या ते नाही, ते वाळलेलं काय.
तिथं पण आहे आहे.
रस्ता भयानक दाखवू काय?
हा
रस्ता भयानक दाखवू कसं आहे तर
लेकरं काय सरपण काढतात काय नाही, त्यांना काय आता दुःख नाही, सरपणाचं नाही कशाचं नाही. आयो अवय लय पळवायलेत वय खडकाय मधून. इकडं बी वाट आहे काही बघ, ह्याच्या बी येळू किती वाळलेले ते बघ.
पाच दिवसापर्यंत भरून आणलंय ते तर हे वाट तर
ही वाट आहे काय? वाट आहे तू.
वाट तर
हा हा हाय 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 आयते आयते ना, आले आयते ना. माझे ते तसं सरपंच आहे तिथे. उद्या नाही सोडायचं. अगं तिथे गेली की तिकडं वाट, तिथून त्याला यायचं आहे, त्या वाटाने यायचं जायचं आहे त्याला. हो बाई लय खत्री खत्री आहे ना रस्ता. कशी आहे वाट? मोठाला दगड आहे ना. अबो हो काय रे त्या झेंडूच्या फुलं आहेत का काय ते? हो झेंडूचे फुलंच आहेत. मिरच्या बी आहेत का काय रे? नाही तिथे तिळ आहे, तिळ.
गवारी नाही, गवारी आहे, गवारी.
हा गवारी जवाऱ्या काढाय आल्या का बघ तिथे जवाऱ्या कसल्या भारी आले का.
ते आदळायला पडतंय का सरपण माग? लागतं का कोयता तुला? कोयता मग सरपण नसल्यास लय चेड्यावानी होतंय बाय मला. यंदा सोन्यामुळे माही फजिती व्हायली माहिती का? दर वर्षाला सोन्या बघत असते सरपण. कशी आहे मका हिरवी गार, केवढं आली माय मका, ऊसासारखी झाली रे मका बघ ना. लग्नात झालं तसलं आलाय आपल्या इथं दारात लावलेलं होतं का? पण ह्याला काय झालं? एवढंच होतं की आपल्या दारात. हे मग काय आलं ह्याला? शिंदोळ्या काय म्हणतात? शिंदोळ्या काय हा पण शिंदोळ्या काय म्हणते ते त्याला?
शिंदोळ्या.
अयो, हे काय हाबरेट आहे का हे?
बापरे.
भारी वाटायलंय हाबरेट. लय आंधळायला रस्ता आला का गावात? गावात आला का गावात? तुला गाव झालं गाव झालं लय झालाय लगे लगा लगा लगा.